दर्शक हो नमस्कार, Vedhakमध्ये स्वागत आहे. मी prashant_aradhye. एक ताजी राजकीय घडामोड अशी आहे की पंढरपूर मंगळवेढा विधानसभा मतदारसंघातील भारतीय जनता पक्षाचे उमेदवार samadhanautade यांच्या प्रचाराकरता म्हणून आज दुसऱ्या दिवशी सलग माजी आमदार प्रशांत परिचारक आणि आवताडे यांनी प्रचार फेरी काढली होती. प्रदक्षिणा मार्गावरून कालिकादेवी चौकातून तसंच अन्य भागातून ही रॅली काढण्यात आली होती. यामध्ये प्रशांत परिचारक स्वतः सहभागी झाले होते आणि मोठ्या प्रमाणात भारतीय जनता पक्ष आणि मित्र पक्षांचे, त्यांचे घटक पक्षांचे पदाधिकारी, कार्यकर्ते तसेच महिलांची सुद्धा मोठ्या प्रमाणात गर्दी होती. कालिका देवी चौकामध्ये या रॅलीवर पुष्पवृष्टी करण्यात आली होती. प्रशांत परिचारक हे स्वतः विधानसभा निवडणूक लढवण्याकरता इच्छुक होते, मात्र त्यांनी पक्षनिष्ठा आणि नेत्यांवरची निष्ठा कायम ठेवून माघार घेतली आणि उमेदवारी अर्ज भरला नाही आणि आमदार samadhanautade यांच्या पाठीशी आपली ताकद लावली. आता पंढरपूरमध्ये होणाऱ्या रॅली आणि त्यांच्या ज्या सभा होत आहेत, कॉर्नर सभा ठिकठिकाणी, याला मोठी गर्दी होती. कारण परिचारक आणि आवताडे यांच्यामध्ये राजकीय संघर्ष गेल्या काही दिवसापासून या गटामध्ये, कार्यकर्त्यांमध्ये पाहायला मिळाला आणि आता हे दोन्ही नेते एकत्र येऊन भाजपकरता मतदान मागतायत, आवताडे यांना विजयी करण्याचं आवाहन परिचारक करतायत आणि याकरता म्हणून पाहण्याकरता मोठ्या प्रमाणात गर्दी होती आहे. ठिकठिकाणी आवताडे आणि परिचारक यांचं स्वागत केलं जात आहे, पुष्पवृष्टी केली जाते आहे, काही ठिकाणी त्यांना ओवाळलं जात आहे. परिचारकांची ताकद आवताडे यांच्या पाठीशी आल्यामुळं आवताडेंची बाजू भक्कम झालेली आहे आणि पंढरपूर शहर आणि ही बावीस गाव आहेत यावर परिचारकांचं वर्चस्व आहे आणि परिचारक गटाचे कार्यकर्ते, पदाधिकारी सध्या मोठ्या प्रमाणात आवताडेंच्या प्रचारामध्ये गुंतलेले आहेत. कोणत्याही परिस्थितीमध्ये दोन हजार एकवीसपेक्षा जास्त मताधिक्य, म्हणजे तेव्हा केवळ साडेतीन हजार मतांनी आवताडे विजयी झाले, मात्र यंदा चांगलं मताधिक्य मिळवून द्यायचा असा चंग परिचारक गटानेही बांधलेला आहे आणि परिचारकांवर भारतीय जनता पक्षाने मोठी जबाबदारी दिली आहे. त्यांच्याकडे चार मतदारसंघाची जबाबदारी पण दिलेली आहे आणि पंढरपूर मंगळवेढ्यामधून आवताडे यांना विक्रमी मतांनी विजयी करण्याचंही त्यांना सूचित करण्यात आलं आहे. त्यामुळं स्वतः प्रशांत परिचारक हे या निवडणुकीमध्ये फ्रंटला राहून काम पाहतात. आता पंढरपूर शहरामध्ये त्यांच्या अनेक कॉर्नर सभा झाल्या, दोन दिवस झाले ते प्रचार फेरी विविध भागातून काढतात, त्याला चांगला प्रतिसाद मिळतोय.